नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Youth Marathi यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आयुष्मान कार्ड आपल्या मोबाईलमध्ये कसं डाउनलोड करायचं, कसं याची प्रोसिजर आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आधी आयुष्मान कार्डबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या या सर्वांना माहीत आहे की आजच्या या धकाधकीच्या जीवनशैलीत आरोग्य विमा किती महत्त्वाचा आहे. त्याच अनुषंगाने कमकुवत आर्थिक परिस्थिती नसलेल्या नागरिकांना आरोग्य विम्याचा लाभ मिळावा याकरिता केंद्र सरकारने आयुष्मान भारत योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा दिला जाईल. तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये यांचा ॲप डाउनलोड करायचा आहे. यांची लिंक मी Description बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर मी ऑलरेडी हा ॲप डाउनलोड केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हा ॲप डाउनलोड करून आयुष्मान ॲप असं तुम्हाला सर्च करायचं आहे. हा ॲप तुम्हाला येऊन जाईल तिथे. ॲप डाउनलोड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर इथे दोन ऑप्शन दिले जा दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला बेनिफिशरीवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे आणि खाली ते मोबाईल नंबर टाकला तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. मित्र, लॉग इन केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे स्कीम निवडायचे आहे. नंतर तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचे आहे. स्टेट निवडल्यानंतर तुम्हाला सब स्कीम म्हणजे सब स्कीम निवडायचे आहे. नंतर तुम्हाला सर्च बारमध्ये तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला जे डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. मित्रांनो, डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला इथे आज तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर असा इंटरफेस येणार मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथे मी माझ्या घरचे दोन डाउनलोड केलेले आहे कार्ड. तर तुम्हाला इथं आधी तुम्हाला के वाय सी करायचे आहे. तर इथे बघा, तुम्हाला इथे के वाय सी ऑप्शन आहे. के वाय सीवर क्लिक करून तुम्हाला आधार ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व हे इन्फॉर्मेशन वाचून तुम्हाला I ॲक्सेप्टवर क्लिक करून अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ओ टी पी येणार. एक तुमचा आधार कार्डचा ओ टी पी येणार आणि तुम्ही ज्या नंबरने लॉग इन केलं असेल त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार. दोन नंबर तुम्हाला ते ओ टी पी टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस येणार. त्यामध्ये तुम्हाला सर्व इथे तुमची इन्फॉर्मेशन टाकायची आहे. आधी तुमचे इथे फोटो येणार, फोटो टाकायचे आहे. यामध्ये तुमचे सर्व लाईव्ह फोटो टाकायचे आहे. तुमचं वार्ड, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचे ते तुम्ही कोणत्या गावाला राहता ते सर्व तिथे तुम्हाला इन्फॉर्मेशन टाकायची आहे. तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मित्रांनो खाली सबमिटचं ऑप्शन येणार, तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण होऊन जाणार. त्यानंतर तुम्हाला तो तुम्हाला तुमचा आयुष्मान कार्ड डाउनलोड करता येणार. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.